नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषद सोलापूर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आलेली आहे. तर ही कोणत्या तारखेला तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे? आरोग्य सेवक चाळीस टक्के या पदासाठी मित्रांनो डॉक्युमेंट डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. तर डी व्हीसाठी कोणते कागदपत्र आवश्यक असणार आहेत याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर सर्व विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे. ज्या विद्यार्थ्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन बाकी आहे किंवा ज्या विद्यार्थ्याचा रिझल्ट येऊ शकतो, सर्व विद्यार्थ्यांसाठी हे डॉक्युमेंट महत्त्वाचे असणार आहे. तर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी कुठले डॉक्युमेंट आवश्यक असणार आहे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता बावीस सात दोन हजार चोवीस रोजी हे परिपत्रक आलेले पहा, जिल्हा परिषद सोलापूर आरोग्य विभाग. या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हा परिषद सोलापूर सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस कागदपत्रे पडताळणीकरिता तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उपस्थित राहायचं आहे. आता मित्रांनो, सकाळी अकरा वाजता तुम्हाला या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. कुठे? तर तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता. तर पहा या ठिकाणी काय दिलेली माहिती संदर्भ या कार्यालयाकडून दिनांक आठ सात दोन हजार चोवीस रोजी आरोग्यसेवक चाळीस टक्के या पदाची प्रसिद्धी करण्यात आलेली गुणवत्ता यादी गुणवत्ता यादीसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर यांचं जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पहा या ठिकाणी कधी होणार आहे, तीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता कागदपत्र पडताळणी या ठिकाणी पाहू शकता. कागदपत्र पडताळणी जिल्हा परिषद प्रशिक्षण केंद्र, जिल्हा परिषद सोलापूर, गुरु नानक नगर, जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी होणार आहे. कुठे? तर जुने वैद्यकीय महाविद्यालय सोलापूर या ठिकाणी होणार आहे, जिल्हा परिषद सोलापूर गुरु नानक नगरमध्ये. त्याच्यानंतर पहा हे जे काही कागदपत्र असणार आहे, तर मित्रांनो आता विद्यार्थ्याची यादी या ठिकाणी दिली, जे विद्यार्थी लागले ते. आता डॉक्युमेंट्स कोणते लागणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहूयात, कोणते डॉक्युमेंट्स सोबत न्यायचे. तर पहा आवश्यक कागदपत्र तुम्हाला कोणते सोबत ठेवायचे आहे. तर पहा या ठिकाणी दिलेले आहे नंबर एकचं कुठलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. तर पहा कागदपत्रे पहा, अर्जदारांनी माहिती बरोबर असलेले स्वयंघोषित प्रमाणपत्र म्हणजे तुमचा अर्ज, त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हता पुरावा तुम्हाला न्यायचा आहे, म्हणजे पूर्णपणे जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये जेवढी काही तुम्ही शैक्षणिक पात्रता टाकली तर सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट तुम्हाला न्यायचे आहे. त्याच्यानंतर पहा वयाचा पुरावा म्हणजेच मित्रांनो तुमची का जी काही तुमची टी सी असेल टी सी तुम्हाला सोबत न्यायची आहे. त्याच्यानंतर जन्माचा दाखला, त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकावरील असल्याचं बाबतचा पुरावा तुम्हाला द्यायचा आहे. त्याच्यानंतर राखीव प्रवर्गातून निवड झालेल्या उमेदवाराचे संबंधित प्रवर्गाचे जातीचे प्रमाणपत्र, जर तुम्ही कोणत्या कास्टमधून तुमची निवड झाली असेल तर ज्या कास्टमधून तुमची निवड झाली किंवा ज्या कास्टमधून तुम्ही फॉर्म भरला होता त्या कास्टमध्ये मित्रांनो तुम्हाला त्याची कास्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल या गटामध्ये जर येत असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर पहा दिव्यांग असल्या तर म्हणजे सर्व विद्यार्थ्यासाठी कोणतं असणार हे या ठिकाणी लक्षात ठेवा. आता जे विद्यार्थी दिव्यांगीमधून फॉर्म भरलेले म्हणजे अपंग, त्या विद्यार्थ्याकडे अपंग असल्याचं प्रमाणपत्र आवश्यक आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना याची गरज नाही. त्याच्यानंतर माजी सैनिक विद्यार्थ्यांना माजी सैनिक असल्याचा पुरावा या ठिकाणी द्यायचा आहे, बाकीच्या विद्यार्थ्यांना द्यायची गरज नाही. त्याच्यानंतर तुम्ही जर खेळाडू असाल आणि आरक्षण त्यासाठी जर पात्र जर असाल तर तुमच्याकडे फॉर्म भरते वेळेस जे की तुम्ही खेळासंबंधित प्रमाणपत्र अपलोड केलेले आहे तर ते प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे, बाकीच्या विद्यार्थ्यासाठी नाही, ज्या विद्यार्थ्यांनी खेळाडू या प्रवर्गामध्ये फॉर्म भरला त्यांच्यासाठी. त्याच्यानंतर पहा जर तुम्ही अनाथामधून जर फॉर्म भरला असेल, पा अन अनाथ आस अनाथ आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्र राज्याचा अधिवास, आता हा सर्वांसाठी कंपल्सरी आहे. तुम्ही कुठल्याही कास्टमधून फॉर्म भरला असेल किंवा तुम्ही भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, खेळाडू कुठल्याही किंवा सर्वसाधारण या गटामध्ये जरी फॉर्म भरला तरीसुद्धा तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असल्याचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर पहा, जर तुम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमे भागावरती जर असाल तर महाराष्ट्र महाराष्ट्र शासनाने दावा सांगितलेल्या तीनशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकाऱ्यांचा विहित नमुन्यातील दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आता हे स्त्रियासाठी पहा, विवाहित स्त्रियांच्या नावात बदल असल्यास तसा पुरावा तुम्हाला सोबत न्यायचा आहे. त्याच्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, म्हणजे मराठी भाषेचं ज्ञान असल्याचा पुरावा याचा अर्थ मित्रांनो तुमचे डॉक्युमेंट तुमच्याकडे असणारच आहेत आणि तुम्हाला याचा पुरावा म्हणजे दहावीला मराठी, बारावीला मराठी असे तुम्हाला या ठिकाणी ते दिसणार, याची काही तेवढी आवश्यकता नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पदवीधर पदविकाधारक अंशकालीन असल्याबाबतचे प्रमाणपत्रसुद्धा तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर M S C I T अथवा समकक्ष प्रमाणपत्र म्हणजे M S C I T triple C तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर लि लिपिक टंकलेखक पहा प्रमाणपत्र म्हणजे याची आवश्यकता नाही, आरोग्य शोकला लक्षात ठेवा, लिपिक टंकलेखकची नाही. त्याच्यानंतर अनुभव पर प्रमाणपत्राची सुद्धा आवश्यकता तुम्हाला नसणार आहे. आता हे त्यांनी दिले ज्यांच्याकडे असते ते मात्र याच्यात जे काही कंपल्सरी डॉक्युमेंट आहे तर ते कुठले आहेत मित्रांनो, तुमची शैक्षणिक पात्रता पहा, कंपल्सरी डॉक्युमेंट तुम्हाला सांगतो, तुमची शैक्षणिक पात्रता जसे की मित्रांनो तुमचे दहावीपासून सर्व डॉक्युमेंट डॉक्युमेंट पाहिजे, तर तुमचे ग्रॅज्युएशन टाकला असेल तुम्ही किंवा बारावीपर्यंत टाकला असेल तर बारावीपर्यंत सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट. त्याच्यानंतर तुम्ही कास्टमधून फॉर्म भरला असेल तर कास्ट तुमच्याकडे कंपल्सरी आहे. तुम्ही महाराष्ट्र राज्याचे वय व अधिवास प्रमाणपत्र हे तुमच्याकडे कंपल्सरी असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा. हे महत्त्वाचे डॉक्युमेंट सांगतो तुम्हाला. जर तुम्ही नॉन क्रिमिलेअर धारकमधून जर फॉर्म भरला असेल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमचे जे काही दहावीपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंत सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल आणि त्याची एक एक झेरॉक्स हे तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. हे डॉक्युमेंट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि वय व अधिवास एवढे प्रमाणपत्र तुमच्याकडे कंपल्सरी असणार आहेत. तर अशा स्वरूपामध्ये जिल्हा परिषद सोलापूर पहा, जिल्हा परिषद सोलापूर या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे आणि यामध्ये जर पाहिलं तर मित्रांनो हे डॉक्युमेंट तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहेत. तर अशा स्वरूपामध्ये महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. जर तुमच्याकडे डॉक्युमेंट नसतील तर मित्रांनो तीस तारखेपर्यंत तुम्ही हे डॉक्युमेंट काढून घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.